किल्ल्यांचा,
जुडगा.
उंटांचा, लमानांचा.
तांडा.
दोघं थांबा. आंब्यांच्या झाडांची.
राई.
दोघं थांबा. गवताची.
गंजीपेंडी.
द्राक्षांचा.
घडघोस.
बरोबर, दोघं ब- नाण्यांची.
चळत चळत.
उतारूंची.
झण झुंडा झुंबड.
करवंदाची.
जाळी.
केसांचा.
बडचड.
तारकांचा.
पुंज.
दुर्वांची. दुर्वांची.
सर.
हा, चल.
सर.
हा.
जुडी.
इड दूर जुडी, बरोबर, छान. चोरांची, दरोडेखोरांची.
टोळी.
नारळांचा. हा, सांग.
ढीग.
बरोबर, शब्बास. उपकरणांचा.
उपकरांचा.
उपकरणांचा नाही येत. ब चल, मी सांगतो आता. संच. गवताचा.
बारा.
बरोबर सांग दोघांनी पण. धान्याची.
सर.
हा, रास, बरोबर आहे. मोठ्याने सांगायचं. नोटाचे.
पुडके.
पुडके, बरोबर आहे. पक्ष्यांचा.
थवा.
बरोबर दोघांनी. फुलझाडांचा. हं, चला. फुल नाही, फुलझाडांचा.
संघ.
हा, सांग.
गुच्छ.
नाही, फुलझाडां ताटवा, बरोबर, शाब्बास. मेंढ्यांचा.
कळप.
क- बरोबर, शाब्बास. वस्तूंचा.
संच.
बरोबर आहे. साधूंचा.
जथा.
बरोबर. हरणाचा.
ताफिला.
नाही. हा, करप, बरोबर आहे.
कळप.
पालेभाज्यांची.
जुडी.
शब्बास, बरोबर आहे. मडक्याची.
सर.
मडक्याची.
सर.
हा, चल पटापटा पुढे. मडक्याची.
सर.
मटक्याची. हा.
पुडके.
नाही नाही. हा, मडक्यांची. उतरंड. विमानांचा.
ताफिला.
ताफा.
आता.
ताऱ्यांचा.
कारण ताफिला.
ताऱ्यांचा येते कुणाला? ऑडियन्ससाठी विचारू. चला, ताऱ्यांचा काय सांगतील आपल्याला ते. फळांचा.
सन.
फळांचा नाही येत. हे सुद्धा ऑडियन्ससाठी. बांबूचे.
सर.
हा, समीक्षा.
बेट.
बेट. चला का. वेलींचा. वेलींचा नाही येत. चला, ऑडियन्ससाठी. हत्तींचा.
कळप.
क- शब्बास. प्रश्नपत्रिकांचा.
संच.
सा बरोबर, शब्बास. स्टॉप करूया आपण.